परवा सांगलीत एक छोटासा तमाशा झाला. मिरज पॅटर्न दाखवतो म्हणणाऱ्या बेट्यांनो, तुम्हाला मिरज पॅटर्न माहिती आहे काय? तुम्ही जन्माला यायच्या अगोदरपासून मिरज पॅटर्न आहे. बेट्यानो, तुम्ही मिरज पॅटर्नच्या जवळपास पण नाही. स्वतःचा धंदा चालू ठेवण्यासाठी मिरज पॅटर्नला बदनाम करू नका, अशी टीका राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांनी केली आहे. सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेत नायकवडी बोलत होते. परवा मिरजमधील सर्वपक्षीय नगरसेवकांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. या नगरसेवकांच्या वर आता माजी महापौर इद्रिस नायकवडी यांनी टीका केली आहे.
काल परवा आपल्या सांगलीत बरेचसे तमाशे नाटकं होत असतात. काल परवा थोडासा एक छोटासा तमाशा आपल्या सांगलीत झाला आणि तिथं आता मी प्रदेशला काम करतोय हे बरोबर आहे, पण मी लोकसभा मतदारसंघातल्या एका शहराचं सुद्धा प्रतिनिधित्व करतो, म्हणून मला ही सांगायची पाळी आली, नाहीतर ही एवढे मोठे लोक नाही आहेत की यांची चर्चा आपण इथं करावी. तर ते म्हणाले की आम्ही आता मिरज पॅटर्न दाखवतो. अरे मिरज पॅटर्न काय होता तुम्हाला माहिती आहे का? बेट्यानो, तुम्ही जन्माला आला नव्हता तेव्हा मिरज पॅटर्न काय होता तुम्हाला सांगतो. एक तुम्हाला उदाहरण सांगतो, एक मनोरंजन म्हणून पण ठेवून घ्या आणि अभ्यासासाठी पण तुमच्याकडे ठेवून घ्या मिरजेचं उदाहरण. की आपल्याला माहिती आहे आदरणीय वसंतदादांनी चार वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि ज्यावेळेस ते चौथ्या वेळा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषदा, नगरपालिका, त्यावेळच्या महापालिका यांनी ठराव केले की आदरणीय दादांना आपण मानपत्र द्यायचं. तसंच ठराव महान मिरज नगरपालिकेने त्यावेळेला घेतला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरची गोष्ट आहे, पत्रकार बंधूंनी सुद्धा त्यांच्या अभ्यासासाठी हे लिहून घ्यावं. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला नगरपालिकेने एक सभा ठेवली आणि त्या सभेत तो विषय घेतला आणि उद्या सभा आहे तर आज आदरणीय दादा सांगलीत होते, त्यांना भेटायला मिरजेचे नगराध्यक्ष सगळे नगरसेवक त्यांना भेटायला गेले आणि जाऊन सांगितले की दादा आम्ही तुम्हाला मानपत्र देणार आहे आणि तुम्ही आम्हाला तारीख द्या. दादाही हुशार माणूस होता, असंच काय नव्हतं हो, चौथी शिकला असलं तरी काय इथला भाग फार मजबूत होता दादांचा. दादांनी सांगितले की ठीक आहे, तुमचा ठराव वगैरे झाला का? नाही, ते उद्या होणार आहे. बरं बरं ठीक आहे, उद्या तुमचा ठराव होऊ दे, मग मला सांगा, मग तारीख देतो. ठीक आहे, ही लोकं निघून आली आणि तुम्हाला सांगतो एका रात्रीत यांचा निर्णय झाला, अजिबात मानपत्र द्यायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी एक मतानं मिरज नगरपालिकेनं दादांना मानपत्र द्यायचा ठराव फेटाळून लावला. ह्याला म्हणतात मिरज पॅटर्न. बेट्यानो, तुम्ही मिरज पॅटर्नच्या जवळपास पण नाही आहात दहा किलोमीटरच्या, आणि त्यामुळे मिरज पॅटर्न म्हणून मिरजेला बदनाम करायचा धंदा करू नका. तुमच्या धंद्या पाण्यासाठी तुम्ही कुठे फिरताय काय करताय त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि सगळ्यांनी बघितलंय आज भारतीय जनता पक्षाच्या महापालिकेच्या सत्तेत राहून त्या ठिकाणी अनेक विकास कामं केली, अनेक निधी भरभरून वरनं आला, तुम्हाला खाली दिला, अनेक विकासाची कामं तुम्हाला त्यामुळे करता आली. पण तुमचा ध्यास विकास नव्हता, तुमचा ध्यास धंदा होता, हे आता निश्चित झालेलं आहे. आणि त्यामुळं मी आपल्या सर्वांना विनंती करतो, कोण काहीही म्हणू देत.